आज मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार सातशे एकाहत्तरवर निरूपण पाहणार आहोत. आम्हा भय धाक कोणाचा रे पाये, काळ मशक काय मानव हे, आमासी ते काय चिंता या पोटाची, माऊली आमुची पांडुरंग, काय करावी हे कोणाची मान्यता, करिता अनंता कोण वारे, नाहीसी नामा झाले कवतुक, पुनीत हे लोक करावया, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चरफडू घ्या रे तुम्ही. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण उद्या गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्यानिमित्त मी हा अभंग निवडलेला आहे. कारण साडेतीन मुहूर्तापैकी हे मुहूर्त सांगितलेलं आहे शास्त्रानं, म्हणून आपल्या जीवनामध्ये या साडेतीन मुहूर्तापैकी हे मुहूर्त चांगला असल्यामुळे हा महाराजाचा अभंग मी निरूपणासाठी घेतलेला आहे. हाच का घेतला? कारण महाराजांनी या अभंगामधून स्वतः त्यांच्या जीवनामध्ये भक्ती केली आणि त्या भक्तीमधून स्वतःचा जो अनुभव आलेला आहे त्या अनुभवामधून ते या जगाला पटवून सांगतात किंवा या जगाला स्वतःचा अनुभव बी सांगतात आणि त्या अनुभवामधून आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती आपण कशी करून घेतली पाहिजे तेही महाराज या अभंगामधून सांगतात. आता आपल्या जीवनामध्ये आपण जगाला सांगतो, आजकाल तरी गावगाव आता एवढे सप्ते चालू आहेत, एवढे कीर्तन, एवढे भागवत कथा अनुभवामधून नाही त्यांच्या, कारण ते पाठ करून त्यांच्या जीवनामध्ये सांगतात. एखादी भागवत कथा पाठ केली मग त्या महाराजाला एवढं महत्त्व वाढलं की तर मग तू एक लाखाची फी घेतो, दहा लाखाची घेतो. मग अनुभवाचं बोल आहेत का त्याच्या जीवनामध्ये? अनुभूतीचे नाहीत त्याच्या जीवनामध्ये. ही अनुभूती अत्यंत महत्त्वाची आहे. महाराज स्वतः त्यांच्या जीवनामध्ये भक्ती करून त्या भक्तीमधून आलेली अनुभूती कारण त्यांच्या जीवनामध्ये या अभंगामधून सांगतात. म्हणून या जगामध्ये अनुभूतीमधून सांगणारे लोक फार फार कमी आहेत आणि तुमच्या जीवनामध्ये अनुभूतीमधून सांगणाऱ्या लोकांचंच ऐकावं मी बार बार माझ्या जीवनामध्ये सांगतो. कारण का या जगामध्ये दुकानदार, आपण व्यापारिक आहोत. मला एक उदाहरण द्यायचं, आपण तुम्ही व्यावहारिक आहोत. व्यवहारामध्ये तुम्ही काय पाहतो, कोणत्या दुकानात चांगला माल मिळेल आपण पाहतो ना, जिथं चांगला माल मिळेल तिथंच तुमच्या जीवनामध्ये माल घेता. पण परमार्थामध्ये तसं नाही. परमार्थाचं गणित उलटं आहे. कारण परमार्थामध्ये जो माल चांगला आहे तो विकतच नाही, म्हणून तुम्हाला त्याच्याकडे जावं लागतं. तुम्ही तो तुमच्याकडे येत नाही, कारण तुम्ही तुमचं सगळं पैशावर तुमचं गणित आहे. तुम्ही श्रीमंतीवर तुमच्या जीवनामध्ये या संसारामधल्या जे धन वैभव याच्यावरच तुमच्या जीवनामध्ये तुम्ही त्याचं मोल करता, मग मात्र अनुभूत अनुभूती घेतलेला मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तो बाहेर येत नाही, तो जगाला त्याच्या जीवनामध्ये सांगण्याचा प्रयत्न करीत नाही. तर तो जो त्याच्या जीवनामध्ये आत्मबोधावर आरूढ झालेला आहे, स्वतःचा जो तो परमात्म स्वरूप त्याच्या जीवनामध्ये झालेला आहे आणि तो अनुभव त्याच्या जीवनामध्ये सांगण्यासाठी, कारण का लोकाला सांगितलं तर पटत नाही. आता महाराज या अभंगामधून स्वतःचा अनुभव सांगतात. आता महाराज म्हणतात की आम्हा भय धाक कोणाचा रे पाहे, काळ मशक काये मानव हे. कारण हे अनुभवातले बोल आहेत, हे सामान्य माणसाचे बोल नाहीत, हे संताचे बोल नाहीत. भगवंत जसं बोलतात त्याप्रमाणे अधिकारामधून बोलतात, अधिकार वाणीनं बोलतात, अनुभवामधलं बोल अधिकारामधून येत असतात. कारण का? कारण त्यांच्या जीवनामध्ये सांगतात आमच्या जीवनामध्ये भय नाही. कशाला कुणाचं भय राहणार आहे? धाक नाही आमच्या जीवनामध्ये, कोणाचाच नाही रे धाक आमच्या जीवनामध्ये. काळ ज्याला आपण ते का, कारण जो आपल्याला मरणाला आपल्या जीवनामध्ये भेटतो, यमाला भेटतो, तो काळ आम्हाला सकाळ संध्याकाळ येऊन सलाम घालतो आमच्या जीवनामध्ये. मशकाप्रमाणे आहे. मशक म्हणजे एक ती कीड, जसं मच्छराप्रमाणे तो काळ आमच्या जीवनामध्ये आहे. म्हणजे काय त्यांच्या, कारण भक्तीमुळे त्यांच्या जीवनामध्ये ताकद आलेली आहे. मानव हे मानवाचं तर विचारच करू नका, जिथं काळ सलाम घालतो मानवाचं काही तिथं तुमच्या जीवनामध्ये विचार करण्याची गरज आहे का? हे विचार करण्याची आपल्या जीवनामध्ये गरज नाही. म्हणून मी हा अभंग मुद्दाम निवडलेला आहे, उद्या पाडवा असल्यामुळे. म्हणून मी आधी सरळ संपूर्ण अभंगाचा अर्थ सांगतो. कारण महाराज म्हणतात आम्हाला आमचे पोट भरण्याची चिंता नाही, कारण तो पांडुरंग हा आमची आई आहे, आमची काळजी तो घेतो. इतराकडून होणारा आमच्या जीवनामध्ये जो मान सन्मान आहे त्याचा आम्हाला काय करायचं आहे, किंवा त्या मान सन्मानाची माझ्या जीवनामध्ये आम्हाला आता गरजच राहिली नाही, किंवा त्याची मला आवड नाही, मला आता कोणतीच माझ्या जीवनामध्ये आवड निवड राहिलेली नाही. कारण आम्ही आता त्या फक्त त्या पांडुरंगाचेच झालेले आहोत. आमच्या जीवनामध्ये आम्ही फक्त आमच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाला मानतो, तोच आमचा मोठा देव आहे. आमची सारी आवड निवड सर्व काही तो पांडुरंग आहे. आमच्या जीवनामध्ये मान सन्मान वैभव धन हे सर्व आमचं काय जे आहे ते सर्व पांडुरंग आहे. त्याच्यावरच माझा पूर्ण विश्वास आहे. तोच माझ्या जीवनामध्ये सारं निवारण करणारा आहे, तीच माझ्या जीवनामध्ये आवड निवड करणारा आहे. आता आम्हाला कसलेच श्रम करण्याची आमच्या जीवनामध्ये गरज राहिली नाही. कोणाला पुनीत करणे, पुनीत म्हणजे पुण्यवान करणे, ही आम्हाला साधी कौतुकाची गोष्ट वाटते म्हणतात. आता आपल्या जीवनामध्ये आपल्याला एखाद्याला पुण्यवान करायचं हे त्यांना त्याच्या आता ते अनुभवामधून बोलतात.
त्यामुळे आम्हाला आता आमच्या जीवनामध्ये आनंदाचे लाडू आम्ही खात आहोत. तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये असं उगत चुरमळत बसण्यापेक्षा जर तुम्हाला हे आनंदाचे लाडू खायचे असतील तर महाराज सांगतात, तुम्ही मी सांगतो त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये साधना करावी, मी सांगतो त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये भक्ती करावी, मग तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये असे आनंदाचे लाडू तुमच्या जीवनामध्ये खाता येतील, असा सरळ सरळ शाब्दिक अर्थ होतो. मात्र ह्या अभंगामधून महाराजांनी जी भक्तीबद्दल बोलले, भक्ती आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करतो. आता गावोगाव एवढे सप्ते चालू आहेत, एवढं नामस्मरण चालू आहे, एवढे कोट्यावधी लोक खर्च करायलेत. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही महाराज आणता, आता त्याच्याबद्दल किती वेळेस बोलून किती वेळेस बोलू नये. भक्ती म्हणजे काय? कारण आपल्या जीवनामध्ये ही महाराजांनी जी भक्ती केलेली आहे ती कोणती भक्ती आहे, कोणत्या भक्तीनं ते पांडुरंगाशी एकरूप झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल माऊली अमृत अनुभवामध्ये म्हणतात, आगे कीर एक झाले परे नामरूपाचे मासले, होते तेही आटले हरिहर येथे. अमृत अनुभव प्रकरण नववे मध्ये माऊली सांगतात की आता ते भक्त आणि जो भक्ती करणारा देव आणि भक्त ते अंगाने दिसायला एक तुमच्या जीवनामध्ये दोन वाटतात. अंगे कीर एक झाले, ते अंगाने दोन दिसतात तुमच्या जीवनामध्ये, मात्र ते अंगाने दोन दिसत असले तरी ते मनाने आत्मस्वरूपाने त्यांच्या जीवनामध्ये ते एकच झालेले असतात. तिथं नाम घेणारा जो भक्त आहे, ज्याचं नाम घेतो तो देव आहे, जे जे नाव आहे हे तिथं ह्या तिन्हीचा मसाला झालेला असतो. तिथं काही राहिलेलं नसतं. होते तेही आटले, कारण तिथं काही राहिलेलंच नसतं. तिथं काय झालेलं असतं, हरी आणि हर हे एक झालेले असतात. म्हणजे तिथं नाम राहिलेलं नसतं, नामही राहिलेलं नसतं, सर्व ती एक रूप त्यांच्या जीवनामध्ये झालेले असतात. म्हणजे देव आणि भक्त हे दोन नसतातच, एकच त्यांच्या जीवनामध्ये होतात. त्यालाच भक्ती असे म्हणतात. तीच भक्ती या जगामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करीत असताना मी माझ्या जीवनामध्ये बऱ्याच ओळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भक्ती तुम्हाला पटवून सांगण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न केलेला आहे. सत्य मी माझ्या जीवनामध्ये प्रयत्न केलेला आहे, पण तुमच्याही जीवनामध्ये असत्य अनेक जन्मामध्ये आणि आजही, कारण हे जे तुम्ही ज्याचं ऐकता, आता मला कोणाबद्दल निंदा करायची नाही, पण ते तुम्हाला सत्य सांगायलाच तयार नाहीत तुमच्या जीवनामध्ये, आणि त्याच्यामुळं तुम्ही तुम्हाला सत्य तुमच्या जीवनामध्ये ऐकायलाही मिळत नाही. म्हणून मला तुमच्या जीवनामध्ये सत्य सांगायचं आहे की तुमच्या जीवनामध्ये हे जी भगवंताची तुम्हाला प्राप्ती करून घ्यायची आहे, हे तुमच्या जीवनामध्ये हे प्रत्येक मनुष्याला त्याला वाटतं मला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे. मात्र मग कशी घ्यायची? महाराजांनी जी सांगितलं की आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करतो, पण आपण कशी भक्ती करतो? आप महाराजानं सांगितलेल्या, संतानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत नाही. म्हणून मला तुम्हाला परत परत तेच सांगावं लागतं, त्याशिवाय माझ्या जीवनामध्ये प पर्याय नाही. प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनात जी भक्ती करीत असताना, कारण त्याच्या जीवनाची निरर् निरर्थकता हे त्याच्या जीवनामध्ये हे खोलवर त्याच्या जीवनामध्ये अनुभव होईपर्यंत तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचा शोध सुरू होतच नाही. हा सिद्धांत आहे भक्तीचा. म्हणून तुम्हाला हा सिद्धांत तुमच्या जीवनामध्ये सांगालो. प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनात त्याची जी निरर्थकता आहे हे ओळखणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये भक्तीसाठी उचललेलं पाऊल त्या दिशेने होतच नाही, हाही सिद्धांत आहे. तोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वप्नाच्या दुनियेत आहात असे ठामपणे प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये समजावे. तोपर्यंत तुम्ही त्या भगवंताच्या शोधासाठी घराच्या बाहेर पडूच नये, कुठल्या मंडपामध्ये जाऊच नये. अशा जे कथा कीर्तन सांगणारे आहेत त्याच्या नादाला तुमच्या जीवनामध्ये लागू नये. तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्ही स्वतःला पणाला तुमच्या जीवनामध्ये लावूच नका, कारण देव हा तुमच्या जीवनामध्ये फुकट मिळत नाही. तुम्ही कोणीही असा, जोपर्यंत तुमचे संपूर्ण अस्तित्व स्वतः तुम्ही तुमच्या जीवनामध्ये धोक्यात घालीत नाहीत तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये त्या परमात्म्याशी तुम्ही एकरूप होऊ शकत नाही. हा सिद्धांत आहे. मी बऱ्याच वेळेस तुम्हाला सिद्धांत सांगालो. यापेक्षा कमी प्रेम, यापेक्षा कमी प्रार्थना या जगामध्ये चालत नाही. हे जुगार खेळणाराचे काम आहे, कारण हे दुकानदाराचे काम नाही. स्वतःला पूर्णपणे गमविण्याचे सामर्थ्य, धैर्य आपल्या जीवनामध्ये लागते तेव्हाच ते शक्य आहे. म्हणून करोडो लोक भगवंताचे नाम घेतात, करोडो लोक भगवंताची भक्ती करतात. म्हणून माऊली बार बार वेळेस मी म्हणतो, तैसे असतेच्या महापुरी रिगता ती कोटीवरी परिप्राप्तीच्या पैलतिरी विपाईल निघे किंवा पोहोचे विरळ. कारण एखादाच का पोहोचतो? कोट्यावधी निघतात या जगामध्ये, कोट्यावधी लोक त्या भगवंताचं नाम जप करतात, प्रार्थना करतात, सप्ते करतात, सर्व करतात, दान धर्म त्यांच्या जीवनामध्ये करतात.
भगवंताची भक्ती काही काही तर चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षे त्या भगवंताला पाणी घालेलेले आहेत, कोणी काय पूजा करायलेले आहे, काय करायले आहे ती त्यांची त्यांनाच माहीत नाही. मात्र त्यांच्या जीवनामध्ये त्या भगवंताची साधी झलकही त्यांच्या जीवनामध्ये त्यांना मिळायला तयार नाही आणि त्याचा विचारही त्यांच्या जीवनामध्ये ते करायला करायला तयार नाहीत. का? कारण ते खऱ्या भक्तीला त्यांच्या जीवनामध्ये लागायलाच तयार नाही. आणि खरा साधू त्यांच्या जीवनामध्ये त्यांना जो सांगणारा आहे, आमच्यासारखा सांगणारा आहे, त्याच्या संगतीमध्ये तुम्हाला जावं लागेल. तिथं गेल्यानंतर, कारण एक एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. एक एक पाऊल आपल्या जीवनामध्ये उचलीत असताना, साधना आपल्या जीवनामध्ये करीत असताना अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण तो पोहोचलेलाच माणूस लागतो. जो अनुभव आहे, पाठ करून हे तुमच्या जीवनामध्ये काय चार कीर्तन पाठ केले केले की भागवताचार्य, रामायणाचार्य, कीर्तनाचार्य तुमच्या जीवनामध्ये ह्या पदव्या लावता येतात, पण अनुभव तुमच्या जीवनामध्ये कुठून येणार आहे? अनुभवाला अत्यंत महत्त्व आहे. हे अनुभव स्वतः तुमच्या जीवनामध्ये हे तुम्ही उतरल्याशिवाय, तुम्ही पणाला लावल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये हे अनुभव येत नाही. त्यापेक्षा कमी प्रार्थना चालत नाही, त्यापेक्षा कमी प्रेम तुमच्या जीवनामध्ये चालत नाही. कारण शून्यात हरवून जावे लागते. म्हणून प्रार्थना तुमच्या जीवनामध्ये नव्हती, म्हणून तुम्हाला वाटते तुम्ही प्रार्थना केली, पण त्या प्रार्थनेमध्ये तुमचं मन कधीच तुम्ही पणाला लावलेलं नाही. हे अर्ध्या मनाने तुमच्या जीवनामध्ये शक्य नाही, कारण मागणी पूर्ण आहे म्हणून तुमच्या जीवनामध्ये पूर्ण मन त्या साधनेमध्ये कारण झुकविलं पाहिजे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करतो, भक्ती करीत नाही, मी बार बार माझ्या जीवनामध्ये म्हणतो. कोट्यावधी लोक या जगामध्ये भक्ती करतात, मात्र त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती का होत नाही? कारण महाराजांनी किंवा सर्व साधू संतांनी त्यांच्या अभंगामधून, त्यांच्या काव्यामधून जगाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र ते हे बारीक बारीक गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपण ऐकायलाच तयार नाहीत, तिकडं लक्षच नाही तुमच्या जीवनामध्ये. तुम्ही फक्त त्या पळतीच्या मागं लागलेले आहात. आशाने तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जीवनाचं कल्याण तुम्हाला करून घेता येणार नाही. म्हणून उद्या पाडवा आहे, कारण गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करतो. अजून ह्या नवीन वर्षानिमित्त मी विनंती करतो की बाबांनो, तुम्हाला संत नाही ओळखू आले तुमच्या जीवनामध्ये तरी तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, हरिपाठ असेल, कारण ह्या जगामध्ये हे कलियुग आहे. ऐका कलीचे हे महिमान, असत्यासी रिझले जन, पापा देती अनुमोदन करती हेळण संताचे. या जगामध्ये संताचं हेळण आहे. जगद्गुरू तुकोबारायचे वाक्य आहेत, माझे नाही ते. म्हणून तुम्ही कुणाच्याही नादाला लागून तुमच्या जीवनाचं वाटोळं करून घेऊ नका. एखादा जरी अभंग तुमच्या जीवनामध्ये आलात, तुमचा संसार करीत करीत तुम्ही घरी बसल्या बसल्या तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जीवनाचं कल्याण करून घेऊ शकता. मात्र हे जे तुम्ही बाहेर जे संत आहेत म्हणून त्यांच्या नादाला लागल्यानंतर तुमच्या जीवनाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण मागच्याच ऑडिओमध्ये महाराजांनी जे सांगितलं, महाराज काय म्हटले, आपण मागचा जो ऑडिओ पाहिला, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काय व्हायचं, देव होई येत देवाचे संगती, पतन पंगती जगाची या. काय व्हायचं तुम्हाला? देव व्हायचंय तर देवाच्या संगतीत राहा. तुम्हाला संत व्हायचं तर संताच्या संगतीत राहा. तुम्हाला सज्जन व्हायचं तर सं सज्जनाच्या संगतीत राहा. आणि तुम्हाला पतनच करून घ्यायचं असलं तर जगाच्या संगतीमध्ये राहावा किंवा दुर्जनाच्या संगतीमध्ये राहावा. हे महाराज प्रत्येक अभंगामधून त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला सावध करीत असतात. याच्यामधून आपण आपल्या जीवनामध्ये सावध झालं पाहिजे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घेतलं पाहिजे. झालेलं निरूपण परत तुमच्या सर्वांच्या चरणी समर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.